वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था, सुभाष चौक, परळी वैजनाथ, जिल्हा बीड या संस्थेच्या वतीने महिला व्यवसाय प्रशिक्षण योजनेअंतर्गत महिलांना ब्युटी पार्लर या व्यवसायाचे प्रशिक्षण देण्यात येणार असून सदर प्रशिक्षणामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घेण्याचे आवाहन श्री बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा लता राम आलदे यांनी केले आहे. पाहूया. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज परळी शहरामध्ये बसवेश्वर सेवाभावी या संस्थेच्या वतीने महिला व्यवसाय प्रशिक्षण योजनेअंतर्गत महिलांना ब्युटी पार्लर प्रशिक्षण देण्याचं या ठिकाणी संकल्प करण्यात आला आहे. या ब्युटी पार्लर प्रशिक्षणामध्ये काय काय सुविधा असणार आहेत याबाबत आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय लता आलदे मॅडम आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहे. मॅडम, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सौलता राम आलदे, परळी वैजनाथ.
संस्थेचं नाव काय तुमचं?
बसवेश्वर सेवाभावी संस्था, सुभाष चौक.
किती वर्षापासून संस्था काम करते?
संस्था 22 वर्षापासून काम करत आहे.
अच्छा, संस्थेने कुठे कुठे कामं केले सर?
संस्थेने यापूर्वी माजलगाव तालुका, परळी तालुका, परळी तालुक्यामध्ये जिरेवाडी, खोडवा सावरगाव, माजलगाव तालुक्यामध्ये जवळपास 15 गावांमध्ये प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मसाले उद्योग, परत अगरबत्तीचं, युवक युवतींचं प्रशिक्षण आहे, आरोग्य शिबिर असे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत आपण.
किती वर्ष झालं संस्था काम करते?
संस्थेला 22 वर्षापासून कामाचा अनुभव आहे.
अच्छा, शासनमान्य आहे संस्था?
शासनमान्य संस्था आहे.
अच्छा.
संस्थेचं ऑडिट वगैरे सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, त्यामुळं आता बाकी काही कामाची अडचण नाही आहे. नवीन आपण प्रोजेक्ट काम चालू करू शकतो.
अच्छा, तर यापूर्वी संस्थेने शासनाचे उपक्रम राबवलेले आहेत, बीड जिल्ह्यात बऱ्याचशा ठिकाणी हे केलेले आहे.
हां, हो, राबवलेले आहेत.
बरं, तर आता यावेळेस तुम्ही व्यवसाय प्रशिक्षण महिलांना ब्युटी पार्लर हे देणार आहे.
हो.
तर या ब्युटी पार्लर प्रशिक्षण देण्याकडे संस्थेनं कसं काय वळलं?
ब्युटी पार्लर हे प्रशिक्षण महिलासाठी एकदम चांगलं आहे आणि महिला आपल्या घर सांभाळून ते कामं करू शकतात. ब्युटी पार्लरमध्ये महिलांच्या अंगातले जे असतील कलागुण जे असतील त्याला वाव मिळण्यासाठी आणि घर सांभाळून तिनं काम करून दोन पैशाचं सोर्स वाढवून आपल्याला पुढं कसं जाता येईल त्या पद्धतीमुळं मी महिला व्यवसायाचं पार्लर प्रशिक्षणाचं विचार केलेला आहे.
किती महिन्याचा कोर्स असेल हा?
हा 3 महिन्याचा कोर्स आहे. ह्या कोर्समध्ये जवळपास पूर्णच आपल्याला प्रशिक्षण मिळेल. त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे थ्रेडिंग, 2 नंबर फेशियल, नंतर bleach, wax, manicure, pedicure, mehndi, dye, पार्टीवेअरचं makeup, bridal makeup, किंवा नवरीचं मेकअप, हेअरस्टाईल मुलीची व महिलांची वेगवेगळी करण्यात येईल. हेअरकट 5 ते 10 वर्षाखालील मुली आणि महिला यांचे पण वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला करता येईल.
अच्छा, तर मॅडम, हे प्रशिक्षण शिकण्यासाठी आज मार्केटमध्ये जवळपास 20-20, 30-30 हजारापासून ते 1 लाखापर्यंत फीस आहे. तर मग सर्वसामान्य भागातील कुटुंबातील महिलांना शिकण्यासाठी संस्थेचं काय योजना आहे?
हां, जर आपल्याला 1 लाख रुपये 50,000पासून 40,000पासून लाख रुपयापर्यंत जर फीस आहे, ही सर्वसामान्याला परवडत नाही.
बरोबर.
संस्था ही अशी आहे की सामाजिक कार्य करायचं आहे आपल्याला. सामाजिक कार्य करायचं असल्यामुळं आपल्याला मध्यमवर्गीयांना पुढं आणण्यासाठी आपण कमीत कमी रेटमध्ये त्यांना शिक्षण देत आहोत आणि शिक्षण दिल्यानंतर त्यांना कोणीही सपोर्ट नाही केला तरी आपण आपल्या प्रशिक्षणामार्फत ज्यावेळेस प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण होईल त्यावेळेला त्यांना एक प्रमाणपत्र, चेअर, एक किट अशा वेगवेगळ्या पद्धतीचं आपण गिफ्ट देणार आहोत, जेणेकरून ती महिला शिकून घरी बसण्याच्या ऐवजी काही ना काही तिचं काम चालू राहावं, हा आमचा त्यामागचा उद्देश आहे. हां.
बरं, हे ब्युटी पार्लर करत असताना त्या अनुषंगाने जे काही समजा आता मेहंदी वगैरे आहे, तर त्यासोबत काय काय करता येईल?
हां, ज्यावेळेस आपल्याला पार्लरचं प्रशिक्षण घेतो त्यावेळेला आपल्याला 3-4 प्रकारचे बिझनेस करता येते. मेहंदीचे क्लासेस घेता येते, लेडीजच्या संदर्भात रांगोळीचे क्लासेस घेऊ शकतो आपण.
RHTC news network, Parli.
दुसरी गोष्ट, प्रोडक्ट असते जे पार्लर जरी नाही चालवलं तर पार्लरचे प्रोडक्टसुद्धा आपण सेल करू शकतो, जेणेकरून प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार राहील हा व्यवसाय. असं काही याच्यावर कंपल्शन नाही आहे, पार्लरचं झालं की संपलं. पण पार्लरपासून जर सुरुवात केली आपण तरच त्याला कनेक्टेड हा बाकीचे इतर व्यवसाय आहेत, जेणेकरून लेडीजचे समजा इनर असते, आणखी ड्रेस मटेरियल असते, हे सुद्धा पार्लर अटॅचमेंट करून प्रोडक्ट पार्लरचे कपडे आणि मेहंदीचे क्लासेस, रांगोळीचे क्लासेस, इतर वेगवेगळे आणखी आपण का घेऊ शकतो. त्यामुळं हा पार्लरचा प्रशिक्षणाचा व्यवसाय मी महिलांसाठी निवड केलेला आहे. याचं आपली अल्प दरामध्ये फीस असल्यामुळं जास्तीत जास्त महिलांनी आपल्याकडं भेट देऊन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.
याच्यामध्ये महिला आणि मुली दोघांनाही शिकता येईल.
हो, दोघांना शिकता येईल. महिलांना येताना स्वतःचं TC आणि आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे. अर्ध्यामध्ये कोर्स सोडून चालणार नाही. हा प्रशिक्षण पूर्णच केलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. अर्धं सोडून उपयोगच होत नाही, ती महिला उभाच राहू शकत नाही. त्यामुळं आमची तेवढी अट राहील की महिलांनी पूर्ण प्रशिक्षणच घ्यावे.
कारण आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा वाढलेली आहे आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की आता आपण उद्योग व्यवसाय काय करावा. त्यातल्या त्यात महिलांना असं वाटतं की आता आपण घर बसल्या काय करावं. बऱ्याचशा महिलांना बाहेर निघण्यासाठी परमिशनही नसतं. तर मग अशा महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हां, आता ज्यावेळेस आपल्याला महिलांना बाहेर जाण्याची परमिशन नाही हे बरोबर आहे, पण तशा वेळेला आपण जरी बाहेर नाही गेलो तर पार्टीवेअर मेकअप आपल्या घरातून आलेल्या लेडीजचं मेकअप करून देऊ शकतो. त्यांना प्रोडक्शन जे प्रोडक्ट पाहिजे ते पण त्यांना घ्या म्हणून आपण ॲडव्हर्टाईज करून म्हणजे देऊ शकतो. त्यामुळं आपण हा व्यवसायाकडे वळलेलो आहोत.
अच्छा, तर जास्तीत जास्त मुली आणि महिलांनी या प्रशिक्षणाकडे येण्यासाठी आपण काय आवाहन करणार?
आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त येण्याचं आव्हान म्हणजे एक तर कमी दरामध्ये फीस आणि तुमचा व्यवसाय उभा कसा राहील हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही विचार केलेला आहे, मदत करू शकतो. आणि दुसरे आपल्याला मेन ज्वेलरीचं असेल, आणखी कुठले असेल, जिथं मेन मेन ठिकाणचे ॲड्रेस असतील ते आम्हाला तुम्हाला कळवू शकतो आम्ही.
महिलांना ब्युटी पार्लर ही काळाची गरज या विषयावरती बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा लता आलदे मॅडम यांनी या ठिकाणी आवाहन केलं आहे की या प्रशिक्षणाचा जास्तीत जास्त मुली आणि महिलांनी लाभ घ्यावा. त्यासाठी स्क्रीनवरती संस्थेच्या अध्यक्षांची व व्यवस्थापकांची नंबर दिलेले आहेत. आपण या नंबरवरती संपर्क साधून याविषयी सविस्तर माहिती घेऊ शकता. कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, RHTC news network, Parli.